जाई विचार करत बाहेर येते. तिची चाहूल लागताच विक्रांत पण बाहेर येतो. जाई, जास्त विचार करू नकोस, झोप. आणि तो तिच्या दंडांना पकडून तिला बेडवर झोपवतो आणि तिच्या अंगावर ब्लँकेट पांघरतो तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत. जाई, तू ठीक आहे ना? तुला काही त्रास तर होत नाहीये ना? अहो, मी ठीक आहे, मला काहीही त्रास होत नाहीये. आणि तो आता कसलाही विचार न करता शांत झोपायचं. जे झालं ते विसरता येणार नाहीये, पण त्याचा विचार अजिबात करायचा नाही. तो हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि तिला मिठीत घेतो. पण मिठीत घेताच तिच्या शोल्डरवर वेदना होते आणि ती आई गं म्हणते. तसा विक्रांत काळजीने उठत जाईला विचारतो, अहो काय माहिती पण इथे खूप दुखत आहे. जाई तिच्या शोल्डरला हात लावून त्याला सांगत होती. मी बघू का? विक्रांत तिला विचारतो. पण ती नाही मध्ये मान हलवते. कारण ते दाखवण्यासाठी तिला तिचा टी शर्ट काढावा लागणार होता. न नाही मी बघते. आणि ती टी शर्टच्या आत हात घालून शोल्डरच्या तिथे दाबते आणि तिच्या लक्षात येते, जेव्हा ती ऑटोमध्ये बसलेली तेव्हा ऑटो ड्रायव्हरने तिचा मोबाईल घेण्यासाठी जबरदस्ती केली होती आणि तेव्हाच त्या व्यक्तीने तिला धक्का देऊन मोबाईल घेतलेला. तेव्हाच ती मागे ऑटोच्या दरवाजाजवळ असलेली लोखंडी पट्टी तिला शोल्डरला लागली होती. तेव्हा तिला काही जाणवले नाही, पण आता तिथे सूज आल्यामुळे ते दुखत होते आणि जाईला त्याचा त्रास होत होता. जाई, मी बघतो. आणि तशी ती उठून बसते आणि त्याच्याकडे पाठ करून बसते. तशी खूप लाजत असते, पण तिला त्रास होत असल्यामुळे विक्रांतला पाहायला सांगते. विक्रांत हळूच तिचा टी शर्ट वर करतो आणि तिच्या शोल्डरजवळ पाहतो तर तिथे निळे काळे वळ दिसत असतात. जाई, इथे तुला काहीतरी लागले आहे. तेव्हा जाई सांगते, ते मला ऑटोचा दरवाजा लागला आहे म्हणून. थांब, मी तुला बाम लावून देतो. आणि विक्रांत शेजारच्या ड्रॉवरमधून बाम काढतो आणि तिला लावून देतो. जाई, आता तू आराम कर, उद्या आपण डॉक्टरकडे जाऊ. ती पण हो मध्ये मान हलवते आणि बेडवर आडवी होते. विक्रांत पण तिच्या शेजारी आडवा होतो, पण तिला त्रास होणार नाही याची काळजी घेतो. दोघे शेजारी झोपलेले होते खरं, पण दोघांपैकी कुणालाही झोप येत नव्हती. आणि त्यांनी एकदाच एकमेकांकडे पाहिले. काय झाले जाई, झोप येत नाहीये का? तशी ती नाही मध्ये मान हलवते. का झोप येत नाहीये तुला? अजून पण झालेल्या गोष्टीचा विचार करते का? नाही अहो, पण मला झोप येत नाहीये. विक्रांत तिच्याकडे पाहत काहीतरी विचार करतो आणि ती काही बोलायच्या आधी तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला खूप प्रेमाने किस करू लागतो.
तिला त्रास होणार नाही याची पण काळजी तो घेत असतो. जाई पण हळूहळू त्याला साथ देत असते. बराच वेळ ते दोघं किस करत असतात. त्यांना जेव्हा श्वास घ्यायला त्रास होतो तेव्हा ते बाजूला होतात. काही न बोलता विक्रांत तिला मिठीत घेतो आणि तिच्या डोक्यावर किस करत झोप म्हणतो. आता जाई पण दुसरा कोणताही विचार न करता त्याच्या मिठीत झोपून जाते. ती तर काही वेळातच झोपून गेली होती. पण विक्रांत मात्र काहीतरी विचार करत जागा असतो. नेहा अशी का वागली हे त्याला शोधून काढायचे होते. कारण आज विक्रांतला तिथे पोचायला उशीर झाला असता तर? पण देवाच्या कृपेने असे काही झालेले नव्हते. तो पण विचार करत कधी झोपून जातो त्याचे त्याला कळत नाही. सकाळी सकाळी दोघांना जरा उशिराच जाग येते. काल जे काही झाले त्याबद्दल घरात कुणाला अजून तरी काही सांगायचे नाही. दोघे नॉर्मलपणे त्यांचं आवरून ऑफिसला जायला खाली येतात. विक्रांत जाईला ऑफिसला यायला नाही म्हणत होता पण ती घरी थांबायला तयार नव्हती. ते दोघं त्यांचं आवरून ऑफिसला निघून जातात. घरच्यांसाठी हे काही नवीन नव्हते म्हणून ते जास्त काही लक्ष देत नाही. पण इकडे जेव्हा जाई आणि विक्रांत ऑफिसला सोबत येतात आणि त्या दोघांना रचना पाहते तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो. कारण कालच तर नेहा आणि रचनाचे बोलणे झाले होते आणि त्यात नेहाने तिला खूप छान असा प्लॅन सांगितलेला होता आणि तो रचनाला पण आवडला होता. पण आज जाई ऑफिसला कशी आणि ते पण विक्रांतसोबत म्हणजे नेहा? रचना मनातल्या मनात विचार करत असते. ते दोघं आपापल्या केबिनमध्ये जातच होते की कुणाचे लक्ष नाहीये बघून विक्रांत जाईचा हात पकडून तिला जवळ ओढतो. त्याच्या अशा करण्याने जाई गोंधळून इकडे तिकडे पाहते. तिला गोंधळलेलं बघून विक्रांत तिचा चेहरा ओंजळीत घेतो तशी ती त्याच्याकडे पाहते. अहो काय करताय कुणी पाहिले तर? तो तिच्या ओठांवर बोट ठेवत श्श्श जाई कुणीही पाहणार नाही. जाई कुणीही पाहणार नाहीये आणि पाहिले तरी आता सगळ्यांना माहिती आहे की तू माझी बायको आहे म्हणून आणि तो तिच्या कपाळावर दीर्घ किस करतो. बायको कामाचा जास्त लोड घेऊ नकोस, रिलॅक्सपणे काम कर आणि काही वाटलेच तर मला फोन कर. ती पण डोळ्यानेच हो म्हणून सांगते आणि ते दोघं त्यांच्या कॅबिनमध्ये निघून जातात. इकडे विक्रांत केबिनमध्ये आला आणि राहुलच्या प्रोजेक्टबद्दल विचार करू लागला. जाई पण तिच्या कामात व्यस्त झाली. काल जे काही झाले त्याबद्दल ती काही वेळासाठी का होईना विसरून गेली. इकडे विक्रांतला भेटायला मनोज म्हणून एक क्लायंट आले. मनोजचे पप्पा क्षीरसागर यांचे खूप आधीचे क्लायंट होते. पण आता त्यांनी त्यांचा सगळा बिझनेस मनोजकडे सोपवला होता. मनोज विक्रांतला भेटायला आला होता. मनोजला बघून विक्रांतला खूप आनंद झाला. ते दोघं कामाच्या बाबतीत बोलत होते.
मनोजला काही दिवस विक्रांतच्या ऑफिसमध्ये काम करावे लागणार होते. त्यामुळे विक्रांतने आधीच मनोजसाठी एक नवीन केबिन बनवून घेतली होती. हे दोघं बोलतच होते की जाईने दरवाजावर टकटक वाजवले. विक्रांतचा आवाज आला तशी ती आत आली आणि मनोजचे लक्ष जाईकडे गेले आणि तो तिच्याकडे भान हरपून पाहायलाच लागला. जाई विक्रांतसोबत बोलत होतीच की विक्रांतचे लक्ष मनोजकडे गेले आणि आपल्या बायकोला असे पाहताना बघून त्याला मनोजला आता एक फटका मारावासा वाटला, पण तो असे काहीही करणार नव्हता. जाई विक्रांतला सांगत होती खरं, पण त्याचे लक्ष मनोजकडे असल्यामुळे ती काय बोलतेय हे त्याच्या डोक्यावरून जात होते. जाईचे बोलणे झाले तसे मनोज उठून उभा राहिला. आणि जाईच्या समोर हात पुढे करत, हॅलो मिसेस क्षीरसागर. जाई पण हसत त्याच्या हातात हात देत हॅलो म्हणते, पण इकडे विक्रांत खाऊ की गिळू नजरेने मनोजकडे पाहत असतो आणि जाईचे लक्ष पण विक्रांतकडे जाते आणि ती घाबरून मनोजच्या हातातून हात काढून घेते, कारण तिचा नवरा तिच्याकडे खूप रागाने पाहत होता. म्हणजे त्याच्याकडे बघून असे वाटत होते की उगाच जाईने मनोजच्या हातात हात दिला म्हणून. तोच मनोजला कुणाचा तरी फोन येतो आणि तो जाईकडे पाहत एक्सक्यूज मी बोलून बाहेर निघून जातो. इकडे विक्रांत उठून जाईजवळ आला. येताना टेबलवर ठेवलेली सॅनिटायझरची बाटली घेऊन आला. जाई, तुझे दोन्ही हात मला दाखव. तशी जाई गोंधळून त्याच्याकडे पाहते. ती अजून पण तिचे हात दाखवत नाहीये हे बघून विक्रांत तिचे दोन्ही हात पकडून समोर करतो आणि तिच्या दोन्ही हातावर सॅनिटायझर मारतो आणि त्याच्या हाताने तिचे हात क्लीन करत असतो. आता कुठे जाई भानावर येते आणि विक्रांत असे का करतोय हे तिच्या लक्षात येते आणि त्याचे वागणे बघून जाई गालातल्या गालात हसत असते. विक्रांत तर तिचे हात क्लीन करण्यात मग्न असल्यामुळे त्याला कळतच नाही ती त्याला हसते म्हणून, पण त्याचे लक्ष तिच्याकडे जाते आणि तिला हसताना बघून तो भुवया उंचावून तिच्याकडे पाहत का हसतेय म्हणून विचारतो. तशी ती नाही मध्ये मान हलवते. ती त्याच्या गालावरून हात फिरवत त्याची मस्करी करत, ते काहीतरी जळायचा वास येतोय ना? ती हे बोलताच विक्रांतला कळते की ती त्यालाच बोलली म्हणून. तसा तो तिचे हात सोडून तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो. तिला वाटले नव्हते की विक्रांत असे काही करेल म्हणून. काय जळायचा वास येतोय का? ते ते सोडा ना मला, कुणीतरी येईल. ती लाजून इकडे तिकडे पाहत बोलते, कारण तिने विक्रांत क्षीरसागरची मस्करी केली होती. आता तिला माहिती होते विक्रांत काय करेल म्हणून. विक्रांत हळूहळू जाईच्या ओठांजवळ त्याचे ओठ आणत होता तसे जाईने लाजून डोळे बंद केले आणि विक्रांत तिच्या ओठांवर ओठ टेकवणार की विक्रांतचा फोन वाजतो. आता ज्याने फोन केला होता त्यांना विक्रांतकडून चांगल्या शिव्या पडणार होत्या. विक्रांतने जाईच्या कपाळावर दीर्घ किस केला आणि तो जाऊन त्याच्या चेअरवर बसला आणि त्याने फोन घेतला, कारण फोन राहुलचा होता. त्याला कामात बघून जाई पण तिच्या केबिनमध्ये निघून गेली.
ती केबिनमध्ये येताच विद्या पळत तिच्या केबिनमध्ये आली. जाई तिच्या हृदयावर हात ठेवत, ए बाई हळू ना, घाबरले ना मी. आणि काय गं एवढं पळत यायला झाले तरी काय? विद्या चेअरवर बसत, हम्म झाले नाही पण होणार आहे असे वाटते. तशी जाई गोंधळून तिला विचारते, काय होणार आहे? अगं मी ऐकले आहे की आपल्या ऑफिसमध्ये कुणीतरी नवीन हँडसम मुलाने जॉईन केले आहे. आता जाईच्या लक्षात आले विद्या कुणाबद्दल बोलतेय म्हणून. जाई डोळे फिरवत, मग यात काय विशेष आहे का? हम्म. तुझ्यासाठी विशेष नसेल कदाचित, कारण तुझ्याकडे हँडसम नवरा आहे. पण आमच्यासारख्यांचं काय? जाई स्माईल करत, मनोज नाव आहे त्यांचे. आत्ताच काही वेळापूर्वी भेटली मी त्यांना. जाई लॅपटॉपमध्ये पाहत तिला सांगत होती. काश माझी पण ओळख झाली असती. होईल होईल, पण त्यासाठी आधी काम पूर्ण करावं लागेल तरच मनोज यांना भेटता येईल. विद्या आनंदाने, काय खरंच? मग तर आताच कामाला लागते मी. आणि ती आनंदाने फाईल घेऊन बाहेर निघून जाते आणि जाई हसत नाहीमध्ये मान हलवते. त्यानंतर जाई पण तिच्या कामात बिझी होते. नवीन प्रोजेक्टसाठी तिला पण खूप काम करावं लागणार होते. याची तयारी जाई आधीपासूनच करत होती. इकडे विक्रांत राहुलसोबत बोलून फोन ठेवतो आणि पुन्हा त्याचा फोन वाजतो. नेहाला जिथे ठेवलेले होते तिथून फोन आला होता. मी आलोच एवढं बोलून त्याने फोन कट केला आणि विक्रांत तिकडे जायला निघाला. अर्ध्या पाऊण तासाने तो तिथे पोहोचला. आत आला तर नेहाला अंधाराच्या रूममध्ये ठेवलेले होते. तो आत येताच त्या रूममधील लाईट ऑन केल्या गेल्या. तो नेहाच्या समोर बसून तिला एक एक प्रश्न विचारू लागला. नेहा, जाई कधीच तुझ्या वाटेला गेली नाही, मग तू तिच्यासोबत अशी का वागलीस? आणि स्वतःवरून वागली की कोणाच्या सांगण्यावरून? ते मी स्वतःवरून वागले. म्हणजे जाईने मी जे काही घोटाळे केले होते ते सगळे उघडकीस आणले आणि मला ऑफिसमधून काढण्यात आले. हे सगळं मला सहन झाले नाही आणि त्याचा बदला म्हणून मी जाईसोबत तसे वागले. विक्रांत शांतपणे तिचे बोलणे ऐकत होता. तिचं बोलून झाले तसे विक्रांत उठून बाहेर गेला आणि एका व्यक्तीला काहीतरी सांगून तो घरी जायला निघाला, कारण त्याला बराच उशीर झाला होता. इकडे जाई पण ऑफिसनंतर घरी निघून गेली होती. काही वेळाने विक्रांत पण घरी आला. तो आला तेव्हा जेवणाची वेळ झाली होती, म्हणून तो फ्रेश होऊन खाली आला आणि सगळ्यांच्या सोबत जेवायला बसला. सगळ्यांचे गप्पा मारत जेवण झाले. त्यानंतर सगळे आपापल्या रूममध्ये निघून गेले. जाई पण रूममध्ये आली आणि फ्रेश व्हायला गेली. फ्रेश होऊन बाहेर आली तोच तिला मागून विक्रांतने मिठी मारली. नुकतीच फ्रेश होऊन बाहेर आल्यामुळे तिच्या अंगाचा सुगंध घेत तो त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरवत होता आणि जाई त्याच्या स्पर्शात विरघळत होती. त्याने तसेच तिला मागून उचलून घेतले आणि बेडवर घेऊन आला.
जाई तर एवढी लाजली होती की त्याच्याकडे पाहत पण नव्हती. जाई, काय हे, एवढी लाजशील तर कसे होईल माझे? तशी ती लाजून त्याला मिठी मारते. तो हळूच तिला मिठीतून बाजूला करतो. आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. खूप प्रेमाने तिला किस करत असतो. जाई पण त्याला साथ देत असते. दोघं एकमेकांना किस करत कधी झोपेच्या स्वाधीन होतात त्यांना कळतही नाही. हळूहळू त्यांचे नाते फुलत होते. त्यात विश्वास, प्रेम, एकमेकांबद्दल आपुलकी सगळं काही होते. असाच एक आठवडा निघून जातो. जसे दिवस जात होते तसे त्यांचे नाते घट्ट होत होते. जाई विक्रांतच्या या प्रेमाला कुणाची नजर लागते का बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर हाईप पण करा. आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.